आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं चिन्ह ऑन करा.
नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? मी अत्तर वराटे औदुंबर प्रॉपर्टीजमध्ये स्वागत करतो. आज मी मित्रांनो तुमच्यासाठी एक बिझनेस म्हणजे तुम्ही प्रपोजलसाठी असं एक प्रॉपर्टी घेऊन आलो आहे. आणि ही मित्रांनो प्रॉपर्टी हायवे टच आहे. जो आपला संगमेश्वर देवरुख जो मेन हायवे आहे त्या हायवेला टच असलेली ही प्रॉपर्टी आहे. म्हणजे संगमेश्वरपासून देवरुख साखरपा कोल्हापूर मार्ग जो आहे त्या मार्गाला टच असलेली पूर्ण ही प्रॉपर्टी आहे. तर मित्रांनो ही प्रॉपर्टीचं क्षेत्र 11 गुंठे आहे आणि त्यामध्ये घर पण आहे. तर ही प्रॉपर्टी तुम्ही बिझनेससाठी पण यूज करू शकता. ते मी तुम्हाला अधिक माहिती सांगतो, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. मी तुम्हाला बिझनेस आयडिया पण ह्यामध्ये देणार आहे. चला तर मित्रांनो, आधी आपण जरा थोडी प्रॉपर्टी पाहून घेऊया. मित्रांनो थोडं प्रॉपर्टीमध्ये जंगल असल्यामुळे झाडी वगैरे जंगल वगैरे झालं आहे, त्यामुळे तुम्हाला अंदाज येणार नाही. पण आपण क्लिनिंगचे पण जे फोटो आहेत आधीचे ते पण टाकलेले आहेत, ते तुम्ही बघून घ्या. चला मित्रांनो, आधी आपण पूर्ण प्रॉपर्टी पाहून घेऊया.
मित्रांनो, आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्यामध्ये तुम्ही जॉईन व्हा. व्हॉट्सअप नंबर पण माझे लिंक वगैरे सगळे दिलेले आहे डिस्क्रिप्शनमध्ये. डिस्क्रिप्शन एकदा चेक करा आणि त्या ग्रुप्समध्ये जॉईन व्हा, म्हणजे तुम्हाला जे आपले प्लॉटचे जे अपडेट्स आहेत ते तुम्हाला व्हॉट्सअपवर किंवा टेलिग्रामवरती मिळत जातील. म्हणजे जर का यूट्यूबवर मिसिंग झाले तर तुम्हाला त्याच्यावरती तर मिळून जाईल.
तर मित्रांनो, या प्रॉपर्टीची Business Opportunity अशी आहे की या प्रॉपर्टीमध्ये तुम्ही नाही म्हटलं तरी एक होमस्टे करू शकता. आपला जे कोकणामध्ये ट्रेंडिंगला चालू आहे होमस्टे करू शकताय. आणि मेन हायवे टच असल्यामुळे इथे तुम्ही हॉटेल्स, रेस्टॉरंट्स वगैरे करू शकताय किंवा आपले जे गाळे पडला आणि ते जर रेंटल तुम्ही देऊ शकताय ते पण जाऊ शकतात, लॉज करू शकताय आणि एनी बिझनेस पर्पज कोणताही तुम्ही इथे करू शकताय. कारण की हायवे टच आहे, त्यामुळे गॅरेज वगैरे म्हणा किंवा इतर कोणतंही तुम्ही बिझनेसचे कोणतंही आपण इथं स्टार्टअप करू शकताय. तर मित्रांनो, ही प्रॉपर्टी आपली देवरुख संगमेश्वर साखरपा हायवे टच आहे आणि ह्या प्रॉपर्टीचे तुम्हाला मी डिस्टन्स सांगतो. वरीलप्रमाणे डिस्टन्स आपल्या स्क्रीनवरती दिलेला आहे, ते तुम्ही पॉज करा आणि बघू शकताय. तर हे प्रॉपर्टी आपली देवरुख सिटीपासून 7 किलोमीटर अंतरावरती आहे आणि जो आपला लोकल बस स्टॉप आणि मार्केट आहे ते 250 मीटर, म्हणजे तुम्ही चालत जाऊ शकताय, 5 मिनिटात चालत जाऊ शकताय. आणि ह्या प्रॉपर्टीपासून संगमेश्वर 10 किलोमीटर अंतरावरती आहे आणि जे आपलं तीर्थक्षेत्र महाबळेश्वर आहे ते 25 किलोमीटर अंतरावर आहे.
आणि कोल्हापूर 100 किलोमीटर अंतरावर आहे. रत्नागिरी 40 किलोमीटर, चिपळूण 55 किलोमीटर आणि मुंबई 300 किलोमीटर आणि पुणे 250 किलोमीटर. जर तुम्ही मुंबई पुणे येणार असाल तर एक 4-5 तासाचा तुमचा प्रवास राहील. रत्नागिरी एक अर्धा पाऊण तासाचा डिस्टन्स राहील. संगमेश्वर एक 10-15 मिनटाचा डिस्टन्स राहील. चिपळूण तुम्हाला अर्धा पाऊण तासाचा डिस्टन्स राहील. तर मित्रांनो, ही वरील प्रॉपर्टी आधी आपण पूर्ण पाहून घेतली असेल तर तुम्हाला जर इंटरेस्टेड वाटत असेल तर मित्रांनो, आपल्या स्क्रीनवरती व्हॉट्सअप क्रमांक दिलेला आहे, त्यावरती तुम्ही मला व्हॉट्सअप करा, या व्हिडिओची लिंक शेअर करा आणि कॉल देखील करू शकताय. तुम्हाला इतर म्हणजे माहिती पाहिजे असेल तर कॉलवर इन्फॉर्मेशन दिली जाईल. आणि मित्रांनो, आपले हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.